काय तुम्हालाही फेरीचा बिझनेस करायचा आहे, पण नेमकं कुठलं प्रॉडक्ट ठेवून आम्ही फेरीचा बिझनेस स्टार्ट करू शकतो? कारण की बरेच लोक असं म्हणतात की फेरीच्या बिझनेसमध्ये खूप काही इन्व्हेस्टमेंट करावं लागतं का? नाही, खूप कमी इन्व्हेस्टमेंटमध्ये तुमचा या ठिकाणी बिझनेस स्टार्ट होतो. आणि त्यातले त्यात जर फेरीचा बिझनेस आपल्याला स्टार्ट करायचा असेल तर नेमकं कुठलं कलेक्शन आपण ठेवून आपला जो व्यवसाय आहे फेरीचा तो करू शकतो. व्हिडिओ बघा नक्की, तर लक्षात येणार आहे. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे Vyavsay Marathi या पेजवर. मी तुमची मैत्रीण पुन्हा तुम्हाला परत एकदा घेऊन आली आहे अजमेरा फॅशन मध्ये. जर तुम्हाला फेरीचा बिझनेस करायचा असेल ना तर कुठला प्रॉडक्ट ठेवायचा हा सर्वात मोठा तुमच्यासाठी प्रश्न असतो. तर चला, फेरीचा ज्यांना बिझनेस करायचा आहे त्यांनी नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्यांना मी सांगणार आहे, जर तुम्हाला फेरीचा बिझनेस करायचा आहे तर तुम्ही ड्रेस मटेरियल पासून सुद्धा आपला व्यवसाय जो आहे तो स्टार्ट करू शकता. यामध्ये तुम्हाला कॉटन आहे, रिऑन आहे, चिनॉन आहे, सिल्क मटेरियल आहे किंवा वेगवेगळे मटेरियल हवे असेल ते तुम्हाला याच्यामध्ये मिळत असतात. जसं तुम्ही हे बघू शकता, यामध्ये तुम्हाला टाय पॅटर्न दिले आहे आणि खूप सुंदर यावर मल्टी कलरचं काम तुम्हाला मिळून जाणार आहे. शिफॉनचा यावर तुम्हाला दुपट्टा मिळणार आहे प्रॉपर लेंथ सोबत, तुम्ही बघू शकता. आणि कसं असतं ना, जेव्हा फेरीचा बिझनेस करत असतो ना आपण, तर तेव्हा आपल्याला एकदम कमी प्राइसचे प्रॉडक्ट लागत असतात. तर कमी प्राइसचे प्रॉडक्ट तुम्हाला फक्त अजमेरा फॅशनच देईल, कारण इथे अठ्ठ्याहत्तर रुपयापासून तुम्हाला स्टार्टिंग प्राइस मध्ये जे सूट मटेरियल आहे, आपल्या मराठी भाषेत आपण म्हणतो की ड्रेस मटेरियल, म्हणजे की ज्यामध्ये अनस्टिच कपडा असतो तो आपल्याला शिवायचा असतो. आणि कसं असतं ना, यामध्ये एक तुमचा प्लस पॉइंट आहे, तुम्ही तुमच्या पद्धतीने याला नेक पॅटर्न, स्लीव्ह पॅटर्न किंवा जे पण आपल्याला ड्रेसचं पॅटर्न शिवायचं आहे ते तुम्ही तुमच्या टेलरला सांगून स्टिच करू शकता. चला नेक्स्ट आपण बघूया प्युअर कॉटन मध्ये. आता उन्हाळा येणार आहे तर कॉटन मटेरियल सर्वात जास्त विकलं जातं. त्यामध्ये साडी असेल, कुर्ती असेल, ड्रेस मटेरियल असेल, कुठलंही प्रॉडक्ट कॉटनचं असेल ते यामध्ये विकलं जात असतं उन्हाळ्यामध्ये. जसं त्याच्यामध्ये बॉटम पण मिळणार आहे. अडीच अडीच मीटरचं तुम्हाला दोघं कॉन्सेप्ट मिळतात, दोन सव्वा दोन मीटरचा तुम्हाला दुपट्टा सुद्धा मिळणार आहे. कारण की कसं असतं, बऱ्याच ज्या महिला हेल्दी असतात ना त्यांना स्टिचिंग म्हणजे परफेक्ट नाही बसत, तर तुम्हाला या ठिकाणी अडीच मीटर तीन मीटरचं जे आहे ना सूट आणि बॉटमचं पण कलेक्शन त्या मापानुसार मिळून जाणार आहे. पण हा जे कलेक्शन आपल्याला अजमेरा फॅशन देतं ते सेट टू सेट घ्यावं लागतं, बंच टू बंच सर्व कलेक्शन परचेस करणं गरजेचं आहे. इथे आल्यावर तुम्हाला चार सहा आठचं सेट असतं, त्या पद्धतीने कलेक्शन घेणं गरजेचं आहे. आपण एक बंच बघूया ज्यामध्ये तुम्हाला मी सेटचं कलेक्शन दाखवते. तुम्ही बघू शकता चार पीस आहेत मंडळी, चारही कलर वेगळा आहे, याची डिझाईन तुम्हाला सेम मिळणार आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता जी पॅकेजिंग आहे ती पण खूप सुंदर आहे. आणि इथे जे पॅकेजिंग तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न करते, इथे सर्व ज्या डिझाईन्स लावलेल्या आहेत भरपूर या ठिकाणी डिझाईन तुम्हाला लावलेल्या दिसणार आहेत आणि सर्व वेगवेगळ्या प्रकारच्या, म्हणजे की कसं आहे ना, वेगवेगळे पॅकेजिंग वेगवेगळे डिझाईन्स आपण ठेवलं तर आपल्यासाठी बेस्ट आहे. येणाऱ्या कस्टमरची डिमांड आपण कशी पूर्ण करू शकतो हे आपल्या डोक्यात असलं पाहिजे. दुसरं आपण कलेक्शन बघूया, छानपैकी खूप सॉफ्ट मटेरियल मध्ये आहे आणि यावर प्रॉपर मिरर वर्क तुम्हाला मिळून जाणार आहे. कलेक्शन असे ठेवा की कस्टमरला आपल्याला जास्त कन्व्हिन्स करण्याची गरज नसणार.
कारण की कसं असतं, वेगवेगळ्या प्रकारचे कस्टमर येतात, ग्राहक येतात, मग सर्वांना आपल्याला तोंड द्यावं लागतं आणि म्हणावं लागतं याची डिझाईन चांगली आहे, याचा कपडा चांगला आहे, ही व्हरायटीज खूप छान आहे. तर नाही, तुम्हाला इतकं कष्ट करण्याची अजिबात गरज नाही पडणार. तुम्हाला डायरेक्टली असे प्रॉडक्ट ठेवायचे ते पण एका ब्रँड सोबत जुडून. जर तुम्ही चांगल्या ब्रँड सोबत जुडला तर तुम्हाला क्वालिटी पण चांगली मिळते आणि डिझाईन सुद्धा तेवढेच चांगले मिळतात. कारण की अजमेरा फॅशन जे कलेक्शन देताना मंडळी ते न सांगता विकले जाणारे कलेक्शन असतात. जसं तुम्ही हे कलेक्शन बघू शकता. आणि फेरीच्या बिझनेसमध्ये डेली म्हणजे की प्रिंटेड जास्त सूट विकले जातात, म्हणजे की रोजच्या वापरण्यासाठी ड्रेस मटेरियल लागत असतात. तर गावोगावी खेडोखेडी छोट्या छोट्या खेड्या गावात जाऊन ते लोक फेरीचा बिझनेस करत असतात, आपल्या सायकलवर, आपल्या बाईकवर. असं त्यांना मग कलेक्शन हवं की जे लवकरात लवकर विकले जाईल आणि त्यांचे ग्राहक सुद्धा जुडतील. या ठिकाणी आल्यावर तुम्हाला तुमचा कसला बिझनेस करायचा आहे आणि कुठला प्रॉडक्ट घेऊन आपला व्यवसाय स्टार्ट होऊ शकतो याची परिपूर्ण माहिती तुम्हाला अजमेरा फॅशन देत असतं. त्यामध्ये सर्वात लास्ट आणि बेस्ट कलेक्शन आपण बघूया, ज्यावर खूप सॉफ्ट आणि रियॉन मटेरियल मध्ये तुम्हाला हे कलेक्शन मिळणार आहे. मॅचिंग तुम्हाला इथे सिरोस्की मिळणार आहे, छानपैकी फ्लावर प्रिंट आहे. इथे आले म्हणजे तुमचा सर्व प्रश्न संपला. व्यवसायाबाबतीत तुम्हाला काय काय प्रश्न आहे, काय काय अडचणी आहेत, या ठिकाणी आल्यानंतर परिपूर्ण तुम्हाला माहिती सांगितली जाते. कारण महाराष्ट्रीयन लोकांना ना हिंदी प्रॉपर येते ना गुजराती येते, त्यामुळे तुम्हाला इथे आल्यानंतर प्रॉपर सेल्स पर्सन दिला जातात. नक्कीच एकदा भेट द्या अजमेरा फॅशनला. सूट कलेक्शन फक्त अठ्ठ्याहत्तर पासून स्टार्टिंग आहे आणि फेरीचा बिझनेस जर स्टार्ट करायचा असेल तर हे कलेक्शन तुमच्यासाठी बेस्ट आहे. नक्कीच असा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये तर लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.